मालक, मनात अमंगळ आणू नका. मी गजानन महाराजांचा शिष्य आहे.
<laughs> महाराजांचा शिष्य,
येडा झाला तो येडा.
समर्थांचा शिष्य.
हो.
अरे गजानन महाराज म्हणजे देव अवतारी पुरुष, गाईला पाना फोडणारा, मायेला ममत्व देणारा, वणवा विझवणारा, अहंकाराच्या मशाली पेटून विचारांचे दिवे लावणारा. अरे एवढंच काय, पण त्यांचे शिष्य सुद्धा त्यांच्यासारखेच कर्तृत्ववान आहेत. तू त्यांचा शिष्य म्हणतोस ना, तर या वाळलेल्या झाडाला पानं फोडून दाखव, तेव्हाच मी मानेन मग.
मालक, महाराज म्हणजे साक्षात्कारी सत्पुरुष. माझ्यासारख्या दगडाला सिंदूर लावला म्हणजे तो का देव झाला नाही ना? अहो, समर्थांशी तुलना म्हणजे राईने स्वतःला पर्वत समजण्यासारखे होईल.
अरे आता बस कर तू पोथी पुराण, आता खरं खोटं काय ते झालंच पाहिजे. हा
समर्थ भक्ताच्या हाकेला ओ द्या, समर्थ भक्ताच्या हाकेला ओ द्या. जय गजानना, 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 जय.
पाटील, झाडाकडे पाय, झाडाला पानं फुटून राहिलं ना. आश्चर्य समजायचं पाटील. चमत्कार झाला.